पण हे सुधारले नाही मला वाटतं आमच्यातले दाखल दे आमच्यातले मा दे आता सांगितलं तुम्हाला आता बोलायचं कमी असं वाटतं आता करायचं जा असं बसतं वचक म्हणजे पकड कमीच कमरे का पकड होती का नाही पकडी जर असतील तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणात ते सुट्टेच नसते आरोपी कसे काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरते कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असं आता दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक झाली डोळ्याने बघत सुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोर म्हणजे दादांचा जवळ आहे आपण त्यांना भेटणार का राष्ट्रपती काय करायचं त्यांना फक्त लोक अरे त्यांना निवडून टाइम लागतो तुम्हाला माहित राहत त्यांना फक्त मराठी निवडून येत लागत एकदा अंगावर बोला पडा वापरायला लोटली ही त्यांची सिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरी मराठ्यांचं काम करा त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आणि दिवशी अभिमानी उत्सव पाहून सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील लोक हे मारीत राहतील आणि आम्ही उत्तर भेटत त्याच्या त्याच्यापेक्षा नायनाट केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर त्यांचा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेनकार पाऊल उचललं कारण इतके मोठं भरत आम्हाला माहिती राज्यात एक दिवसात काटावा वाचत होतो आम्ही यांचा थांबायचं स्वतः असेल ती जिंती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना आम्ही सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे प्रत्यय करू नका पण बहुतेक त्यांनी मोका सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार त्याला नाविलाच आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरावलं लागतं तर आमचे जे क्रमांकाला लागले ती बाप रडतो हात मी कसा कसा रडतो पोरांना उरठा सुद्धा येणार इतक्या प्रूर तुम्ही हत्यादार घडून आणणार असली तुमच्या ह्या सोळसोळाटाचा मानक आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयावह खूपच हजारक परिस्थिती झाली जोड्याने असं आमच्या काही लोकांना वाटवलंय म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं बीड जिल्ह्यात मला आमचं काम काय सांगून द्या सांगायचं नव्हतं आणि ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख या आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता तो ते थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगता आम्हाला वाटलं होतं संतोष भयाच्यानंतर हे सुधारतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ द्या होऊन जाणार आहे आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूत राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घेता दिवसात काटावायचे तुम्हीच बघायला पळवी अधिकारीच नेमायची वेळ आली कसं काही खासदार भेटून गेले खासदारने अशी प्रतिक्रिया दिली की पळवी अधिकारी टोळीसाठी असा सगळे बदलण्याच घरचे एक बदल दोन बदल एसपी साहेब अरे खाली बाईक लागले तुम्ही सांगितल्या बरोबर त्या दिवशी अॅक्स घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले कुठच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी बोलणारे आता पी साहेबांनाही पुन्हा बोलणार की गेलेच पाहिजे त्या दिवसं चांगलं काम केलं त्यांनी का आरोपी पकडले त्यांना फरा व्हायला जागा मिळाली नाही पण चुकी दही संतच व्हायच्या प्रकरणासाठी ते पन्नास साठ जण आरोपी दिले तर हे माझा कार्यक्रमात राहिलेच नाही आणि आता हे सरकार मला वाटतं सांगितलं नाही ते जे दोन लोक आहेत ते सुद्धा बघते त्यांना समजून सांगत नाही तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो धन्यवाद